नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रोकडेश्वर केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आजच्या मैदानात मित्रांनो गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा काटाकीर लढत झाल्या. मित्रांनो, या फायनलमध्ये आज जो रोकडेश्वर केसरीचा फायनलचा फेरा झाला त्याच्यामध्ये मित्रांनो भावभावांची लढत झाली. pistan 2211 कॉकटेल विरुद्ध लक्षा आणि दशम हिंद केसरी bakasur या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि निकाल घेतला तो ओमकारदादा यांचा pistan 2211 आणि कॉकटेल दोन्हीसुद्धा नंदी जबरदस्त पाळले. तसेच मित्रांनो bakasur आणि लक्षाने सुद्धा चांगली लढत दिली. एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली आणि खरंच डोळ्याचं पारणं फेडणारी एक चांगली लढत आपल्याला बघायला भेटली आणि या लढतीमध्ये विजय मिळवला तो पिस्टन आणि कॉकटेलने. या दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो बकासूरने सुद्धा चांगला कमबॅक केला आहे, त्याचंसुद्धा अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात.